जे आपण येत्या एक तारखेपासून एक तारखेपासून महाराष्ट्रभर आपण वसंत महोत्सव साजरा करत आहे. तो वस वसंत महोत्सव साजरा करण्याच्या मागे जे आमचे बंजारा समाजाचे जे धर्मगुरू आहेत जितेंद्र महाराज, तसेच ज्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये बंजारा समाजाचा नाव जर कोणी जर लौकिक करत असेल ते आमचे धर्मनेता किसनभाऊ राठोड, तसेच ज्या राष्ट्रीय बंजारा परिषद ज्या महाराष्ट्रभरच नव्हे तर देशामध्ये जे काम करत आहे त्या राष्ट्रीय अध्यक्ष विलासभाऊ राठोड, तसेच बंजारा समाजाचे जर संरक्षण करण्यासाठी कोणी जर संरक्षण करत असेल ते आमचे नवनाथ राठोड, सॉरी मी नाव विसरलो, नवनाथ राठोड. तसेच आज वसंत महोत्सव आज ठाणे ठिकाणी आपण आज साजरा करत आहे आणि या साजऱ्यामध्ये जे स्टेजवर बसलेले माझे सहकारी आहेत, सर्व सहकारी, तसेच इथं बसलेले माझे बंधू आणि भगिनी, खरं जर बघितलं देशामध्ये तेराशे विशेषांमध्ये बंजारा समाजाचा इतिहास आहे. या इतिहासामध्ये बंजारा समाज हा एक व्यापार करत होता आणि व्यापार करत असताना ज्यावेळेस देशामध्ये इंग्रज आले आणि इंग्रजाचा जो व्यवसाय होता त्यांचा सुद्धा व्यवसाय हा व्यापारच होता. त्या व्यापारामध्ये या बंजारा समाज जे व्यापार करायचा त्या जंगला जंगलातून जे गाई बैलावर जे आपले जे जे साहित्य घेऊन जायचे, जसं मीठ होतं, बरेचसे प्रकार आपले साहित्य होते, ते घेऊन आपण व्यापार करायचा. व्यापार करत असताना ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्यावर खरं जे आपला व्यवसाय होता त्या इंग्रजांनी आपला बंद पाडला, त्यांनी जे रेल्वे चालू केली त्या रेल्वेमुळे आपलं बरंच नुकसान झालं. नुकसान तर झालं, त्याच्यानंतर बंजारा समाजावर बरंच काही नवीन काहीतरी अशी गुन्हेगारी प्रवृत्तीची अशी एक गुन्हेगारी म्हणून आपल्याला आज बी आपण गुन्हेगार म्हणून मानला जातो. कारण याचं कारण आहे जे आपण लोकांना आपण ह्या देशामध्ये लोकांना दळणवळणाचं आपण साधन करत होतो, त्याच्यामुळे आपण या गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये आज मोडले जातो.
खरं जर सांगायचं, वसंत नाईक साहेबांचा जर इतिहास बघितलं, एकोणीसशे तेवीस तेरा मध्ये ज्या नाईक साहेब जन्माला आले, खरं नाईक साहेबांचं नाव वसंत नाईक साहेब नव्हते, पण ज्यावेळेस त्यांचं जे काम झालं, नाईक हा जे नाव त्यांना मिळालं त्यांच्या कामामुळे आणि कर्तव्यामुळे मिळाले. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस नाईक साहेब वकील झाले, हे ज्यावेळेस नागपूरला शिक्षण घेत होते त्यावेळेस वकील केली, त्यावेळेस नाईक साहेबांनी शिक्षण घेऊन पुढे त्यांना असं वाटलं की आपल्या समाजासाठी आपण काही करायला पाहिजे. पण नाईक साहेबांनी खरं बघितलं तर आपल्या समाजासाठी खूप मोठं काही करून ठेवलेले. एवढंच नव्हे, आपल्या देशामध्ये, आपल्या ज्या महाराष्ट्रामध्ये जे आपण जे सिंचन म्हणतो, त्या सिंचनाची सुरुवात जर कोणी केली असेल तर नाईक साहेबांनी केलेली आहे. एवढंच नव्हे, नाईक साहेबांनी जे शिक्षण आहे, जे पहिले शिक्षण आपण ग्रामीण भागामध्ये आपल्याला शाळा नव्हती बसायला, शाळा सुद्धा उपलब्ध करून या नवीन नवीन ह्याच्यामधून नाईक साहेबांनी दिलेली आहे. आणि नाईक साहेबांचा इतिहास फार मोठा आहे. नाईक साहेबांचा इतिहास आपण बोलायला लागलो तर आपल्याला पुष्कळ वेळ लागेल. म्हणून माझं एक नाईक साहेबांचा जे इतिहास आहे फार मोठा इतिहास आहे. आणि बंजारा समाजामध्ये तसं कोणीतरी नाईक साहेबांचे तसं काम तर कोणी आज जर करत असेल तर धर्मनेता किसनभाऊ राठोड करतात. आणि त्या त्याच्या माध्यमातून मी आज राष्ट्रीय बंजारा पदातून काम करतो महाराष्ट्रभर, आणि त्यांच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रभर आपली संघटना एकदम महाराष्ट्रामध्ये नाही, देश देशात सर्वात मोठी संघटना म्हणून मानल्या जाते. आणि या संघटनेचा मला महाराष्ट्र प्रजातीसून मला काम करायला मिळाले, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि इथं आलेले माझ्या सगळ्या बंधूंना, बंधू आणि बहिणींना मी शुभेच्छा देतो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.